बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
नमस्ते, मी प्रीती गोकुळ दिघे, जोर्वे गावची सरपंच. आज आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या या शुभ मुहूर्तावर महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, तसेच जिल्हा परि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, तसेच आमचे लाडके न दादा सुजय दादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांच्या अनमोल सहकार्यातून आपण आज हा अनोखा महिला दिनाचा आय मेळावा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम आज महिला दिनानिमित्त येथे जमलेल्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे. तुझ्या कर्तृत्वाला सलाम, तुझ्या शक्तीला सलाम, तुझे तुझ्या धैर्याला सलाम. सर्व महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहता यावे यासाठी आर्थिक पाठबळ मिळावे म्हणून नवीन बचत गटाच्या स्थापना आम्ही कर केलेली आहे. बचत गटामार्फत महिला सक्षम झाल्या, तसेच त्यांना आम्ही बेकरी प्रशिक्षण दिले आणि आता फॅशन डिझायनिंगचेही प्रशिक्षण चालू आहे. तसेच आरीवर्क आम्ही मोफत प्रशिक्षण देत आहोत. महिलांच्या सहभागाला व उत्साह दाखवण्या वाखाणण्यासारखा आहे. आम्ही जोर्वे गावामध्ये महिलांच्या आरोग्यासाठी खुली व्यायाम शाळा शाळा उपलब्ध करून दिल्या आहे. तसेच त्यांच्या आरोग्याचीही नेहमी तपासणी, मोफत तपासणी आम्ही जोर्वे गावामध्ये घेत असतो. तसेच घरासाठी राबणाऱ्या आणि कधीही स्वतःसाठी वेळ न काढणाऱ्या या महिलांसाठी माननीय सुजय दादा विखे पाटील यांनी पंढरपूर तुळजापूर देवदर्शनाची मोफत त्यांना दर्शन घडविले. तसेच बचत गटातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी स्टॉलच्या मा मा मोफत मार्फत मशिनरी उपलब्ध करून दिल्या. आणि आम्ही आता ज्या महिलांनी मोफत ड्रेस डिझायनिंगचं जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांच्यासाठी पन्नास टक्के अनुदानातून शिलाई मशीन व लेडीज सायकल आम्ही त्यांना आज मोप अनोखी अशी भेट देत आहोत. हे सर्व फक्त माननीय महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब तशी तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई व सुजय दादा यांच्या सहकार्यामुळे स सर्व शक्य झाले. मी त्या तशा ऋणी आहे व असं सहकार्य त्यांचं आम्हाला लाभो. म्हणजे मला कधी राजकारणाची आवड नव्हती, पण आता यांनी खूप कष्ट केले, खूप कष्ट केले. त्याच्यानंतर सगळ्यांची इच्छा होती की मी उभं राहावं, निवडून येणार याची सगळ्यांना खात्री होती. आणि खरं माझ्या नवऱ्यासाठी मी याच्यात आलेली. स्त्री असल्यामुळं तिला सगळं करून घरातून निघावंच लागतं. रांधा वाढा, उष्टी काढा, हे सगळं प्रत्येक स्त्रीला करावं लागतं. ती कोणी असो, सरपंच असो किंवा एक सामान्य स्त्री असो, हे सगळं तर तिला करावंच लागतं. त्याच्यामुळे सकाळी दहा वाजेपर्यंत माझी घरची ड्युटी असती. दहा नंतर मी ग्रामपंचायतमध्ये येते आणि त्याच्यानंतर जोपर्यंत माझं काम संपत नाही तोपर्यंत मी ग्रामपंचायतमध्ये असते किंवा कुठं बाहेर जायचं असलं तर मी पंचायतमधूनच अशीच बाहेर जाते. समजा काही काम का कार्यक्रम असेल किंवा काही काम चालू असेल ते बघण्यासाठी मी ग्रामपंचायतमधूनच बाहेर जाते आणि एकदा घरी गेल्यानंतर मग माझी घरची ड्युटी सुरू होते. आता आम्ही जोर्वे गावामध्ये स सध्या आम्ही ना एक वर्षामध्ये महिलांचे बचत गट, नवीन बचत गट सुरू केले आणि जेवढ्या बचत गटातील महिला आहे त्यांना सक्षम करण्यासाठी आम्ही मदत करत आहोत. त्या विविध प्रशिक्षण आम्ही सुरू केलेले आहे आणि हे भविष्यात पण करणार आहोत. आता ड्रेस डिझायनिंगचं चालू आहे आपलं. त्याच्या अगोदर आपण बेकरीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि बेकरी सा उपल उभारण्यासाठी आम्ही महिलांना मदत करणार आहोत. आणि रस्त्यांचे काम ही खूप जोरात चालू आहे. आता सध्या आपला जोर्वे रहीमपूर शिवरस्त्याचं डांबरीकरण सुरू होणार आहे. त्याचं उद्घाटन आता परवाच झालेलं आहे. जोर्वे नाका ते कोल्हार जोर्वे मार्गे रस्ता रुंदी रुंदीकरणाचंही काम सुरू होणार आहे. तसेच जोर्वे कोल्हेवाडी डांबरीकरणाचंही काम सुरू होणार आहे. आणि पांढरी वस्तीवरील रस्ता मुर्मीकरणाचंही काम सुरू होणार आहे. रस्त्याचे वगैरे खूप कामं चालू आहे आणि आपल्याला कामं करायचेच आहे. आणि त्याच्यानंतर महिलांसाठी आम्ही बचत भवनाचाही आता काम चालू आहे आमचं, जेणेकरून महिलांना डिस्टर्ब होणार नाही, त्यांचं हक्काचं दालन राहील त्याच्यासाठी बचत भवनाचं काम चालू आहे. तसेच आमचं नेहमी आरोग्य तपासणी, वेगवेगळे शिबिर आम्ही घेत असतो. जलजीवनचंही काम आपलं होत आलेलं आहे. आता शेवटच्या टप्प्यात आहे. जवळजवळ सत्तर टक्के जलजीवन मिशनचं काम आपल्या जोर्वे गावामध्ये झालेलं आहे. कुपन वगैरे चांगल्या प्रमाणात आपण काढलेले आहे. गरीब लोकांसाठी आपण भरपूर असे उपक्रम जोर्वे गाव गावामध्ये राबवले आहेत. तसंच आपल्या जोर्वे गावामध्ये तीन मोठे ॲरो मशीन बसवलेले आहे. म्हणजे गावामध्ये एक गावठाणवर आणि पांढरी वस्तीवर असे गावामध्ये तीन एकूण पाणी फिल्टरचे मोठे मशीन आपण बसवलेले आहेत. सर्वप्रथम मी सरपंच झाले तेव्हा माझं स्वतःचं असं अडचण अशी होती, आज महिला प्रशिक्षणासाठी येतात, त्यांना आज महिन्यापासून बघते मी खूप त्रास होतो महिलांना, येण्या जाण्याची सोय नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना सायकल तर वाटप करतच आहोत, पण महिला सक्षम कशा होतील, स्वतः दोन रुपये कसे कमवतील आणि स्वतःच्या कष्टाचं ते कष्टाचंच असतं. शेवटी त्यांना सक्षम केल्याशिवाय त्यांनाही पैशाची किंमत कळणार नाही. ते त्यांच्या पायावर उभे राहतील एवढंच माझं स्वप्न आहे आणि त्यांच्यासाठी मला जितकं काही करता येईल तेवढं मी करणार तर आहेत. आणि त्याच्याबरोबर आमच्या गावामध्ये जे दारूचं थैमान मांडलेलं आहे ते कसं बंद होईल, मी सुरुवातीच्या दिवसांपासून प्रयत्न करते, दारू दारू कशी बंद होईल आणि प्रयत्न पण खूप केले, त्याला अजून यश आलेलं नाही. पण एक दिवस नक्की शंभर टक्के मी जोर्वे गावची दारू बंद केल्याशिवाय राहणार नाही. तसेच जे निरक्षर आहे त्यांना साक्षर कसं करता येईल आणि आपल्या जोर्वे गावात भाजीपाला मार्केट तसेच बस स्टँडची सोय नाही आहे, तशी गावठाणवर आहे पण गावामध्ये जागेअभावी नाही आहे. ते तो प्रश्न एक मार्गी लागला तर अतिउत्तम, त्याच्यासाठीही माझे प्रयत्न चालू आहे. महिलांसाठी मी एवढंच म्हणेल, स्वतः कष्ट करा, स्वतः दोन रुपये ज ज जमवा आणि स्वतः ते खर्च करा, एवढंच मी म्हणेल. कुणाच्या याच्यावर अवलंबून राहू नका. समाजात थोडंसं बाहेर बघा, घर आणि मूल याच्या पलीकडे बघा आणि स्व मुलांना साक्षर करा. जग खूप पुढे चाललेलं आहे, आपण खूप मागे आहोत. थोडंसं स्वतःसाठी जगा, वेळ द्या.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.